Good morning Igatpuri emergency न्यूजतर्फे Zahid Khan. दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी इगतपुरी ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी दुपारच्या वेळेस एका रुग्णाने हॉस्पिटल परिसरात डॉक्टरच्या कॅबिनमध्ये एक क्वार्टर व त्याला लागणारे साहित्य कॅमेऱ्यात कैद केलेले आहे. डॉक्टरांशी विचारणा केली असता सदर डॉक्टर हे उडवाउडवीचे उत्तर देत होते. इगतपुरी शहरात एकच रुग्णालय आहे आणि त्या रुग्णालयात अशा पद्धतीचे वागणूक डॉक्टरांकडून पेशंटला देण्यात येत आहे. हे व्हिडिओ एमर्जन्सी न्यूजच्या हाती आलेले आहे आणि ते व्हिडिओ आज मी लोकांसाठी एमर्जन्सी यूट्यूब चॅनलवर अपलोड करीत आहे आणि हे व्हिडिओ अपलोड झाल्यावर आरोग्य मंत्रालय व नाशिक जिल्हा चिकित्सक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सदर व्हिडिओवर कारवाई करावी. इगतपुरी शहरात रुग्णांचे जीव धोक्यात आहे. दारू पिऊन अक्षरशः डॉक्टर पेशंटची तपासणी करत आहे. इगतपुरी शहरात ग्रामीण रुग्णालयात महिलांचं प्रमाण जास्त आहे आणि त्यात असे डॉक्टर दिवसाढवळ्या दवाखान्याच्या परिसरात मद्यपान घेऊन पेशंटची तपासणी करत आहे असे निदर्शनात आले आहे. हे सर्व दृश्य इगतपुरी शहरासाठी मन विचलित करणारे आहे. ज्या डॉ डॉक्टरांना आपण देव समजतो तेच डॉक्टर रुग्णांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न करत आहे. भर दुपारी इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात ही मद्य पार्टी सुरू होती. एक रुग्ण त्याच्या पत्नी व मुलास घेऊन आल्यावर सदर व्हिडिओ थेट त्या ठिकाणी त्यांनी काढलेले आहे आणि या व्हिडिओत न प्रसिद्ध करण्यासाठी एमर्जन्सी न्यूजलाही भरपूर ऑफर आले होते आणि इगतपुरीतील काही मान्यवरांनी सदर व्हिडिओ न दाखवण्यासाठी अल्पाहार घेतला आहे अशी खात्रीपूर्ण मात्र माहिती एमर्जन्सी न्यूजला मिळालेली आहे. हे सर्व दृश्य इगतपुरी ग्रामीण रुग्णालय येथील आहे आणि या डॉक्टरावर कारवाई व्हावी अशी इगतपुरीतील सर्व नागरिकांची कारवाई इच्छा आहे. सदर कारवाई कठोर व्हावी आणि या डॉक्टर या ठिकाणाहून बदली करण्यात यावी व त्यांच्यावर योग्य ती दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी इगतपुरी शहरातील नागरिकांकडून होत आहे. हे संपूर्ण साडेतीन चार मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ अतिशय मन विचलित करणारा आहे का एक डॉक्टर आपल्या कॅबिनमध्ये मद्यपानचे सर्व साहित्य टा टेबलावर ठेवलेले दिसत आहे. त्यांच्या टेबलावरून एक क्वार्टरही आढळले आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या ठिकाणी महिला स्टाफ बी आहे, तरी या डॉक्टरांना कोणीही विरोध करत नाही का, असे प्रश्न मनात येत आहे. हे सर्व दृश्य कॅमेऱ्यात कैद झालेले आहे आणि इगतपुरीकरांसाठी हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की एक डॉक्टर ग्रामीण रुग्णालयात भर दुपारच्या वेळेस मद्यपान करत आहे. हा सर्व व्हिडिओ इगतपुरीतील नागरिकांसाठी इमर्जन्सी यूट्यूब चॅनलवर मी अपलोड करीत आहे. कालपासून मलाही भरपूर फोन आले का सदर व्हिडिओ टाकू नये, परंतु माझ्या मनाला योग्य वाटले नाही. सदर व्हिडिओ मी आज इगतपुरी शहरासाठी टाकत आहे. इमर्जन्सी न्यूजतर्फे Zahid Khan, धन्यवाद. इगतपुरी.